सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून देशभरात साजरा केला जातो. यंदाचं वर्ष हे अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरं केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय बौद्ध महासभा वांगणीच्या माध्यमातून संविधान दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, वांगणी बाजारपेठ या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान अमृत महोत्सव भारतीय बौद्ध महासभा शाखा वांगणी यांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व धम्म बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. यावेळी कॅलिबर कॉन्व्हेंट स्कूलचे विद्यार्थ्यांनी रॅली काढून संविधान जनजागृती केली. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तलाठी कार्यालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वांगणी येथे संविधानाच्या उद्देशिकांचं वाटप करण्यात आलं. वांगणी ग्रामपंचायत कार्यालयात देखील छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. हा कार्यक्रम संपन्न होत असताना वांगणीच्या सरपंच वनिता आढाव यांच्याकडून उपस्थितांना संविधान प्रत भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रम संपन्न होत असताना वांगणी गावचे सरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी आणि इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.
एकच विचार, संविधानाचा करू प्रचार, संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान, संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारताचा अभिमान, भारताचे संविधान, भारताचा अभिमान, भारताचे संविधान. नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी.
Like, comment, share and subscribe.